अमरावती शहरासाठी एक मोठी खुशखबर. 31 मार्चपासून बेलोरा विमानतळ सुरू होणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली होती. मात्र प्रत्यक्ष उड्डाणे होणार की नाही यावर अद्याप संभ्रम कायम आहे. आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या आढाव्यात काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. पाहूया ही विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील नागरिकांची मोठी प्रतीक्षा संपली, अशी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या बेलोरा विमानतळाच्या कामाला युद्ध पातळीवर गती देण्यात आली आहे. या विमानतळामुळे स्थानिक उद्योजक, विद्यार्थी आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. अमरावती शहर आणि विदर्भाच्या विकासाच्या दृष्टीने हा मोठा टप्पा ठरणार आहे. मात्र प्रत्यक्ष पाहणी करताना आमच्या प्रतिनिधींना मोठा अडथळा आलाय. बेलोरा विमानतळावर आम्हाला प्रवेश नाकारण्यात आला. महाराष्ट्र सुरक्षा गार्डने स्पष्ट सांगितले की वरिष्ठांकडनं मीडियाला आत जाण्याची परवानगी नाही. अधिकाऱ्यांची नावे आणि संपर्क क्रमांक देण्यासही नकार देण्यात आलाय. यामुळे प्रत्यक्ष विमानसेवा 31 मार्च पासून सुरू होणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर विमानतळाचे संपूर्ण काम पूर्ण झाले आहे का, धावपट्टी आणि प्रवासी सुविधांचे अंतिम काम अंतिम टप्प्यात पोहोचले आहे का, याबाबत अधिकृत खुलासा प्रशासनाकडून अपेक्षित आहे. मात्र नागरिक उत्सुकतेने प्रतीक्षेत आहे.
येणाऱ्या 31 मार्चला अमरावती शहरातील बेलोरा विमानतळावरून विमाने आकाशी झेप घेणार अशी घोषणा सुद्धा करण्यात आली होती. याच दरम्यान 31 मार्च पासून बेलोरा विमानतळ सुरू होणार का, विविध विमान सुद्धा आकाशी झेप घेणार का, ही माहिती घेण्याकरिता आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून संपूर्ण माहिती घेण्याकरिता आम्ही या ठिकाणी दाखल झालोय. मात्र येथील अधिकाऱ्यांशी संपर्क होऊ शकला नाही. थेट प्रवेशद्वारावर महाराष्ट्र सुरक्षा दल तैनात आहेत आणि सुरक्षेमध्ये व्यस्त आहेत. यासोबतच आम्ही सुद्धा या ठिकाणी विचारणा केली असता आतमध्ये मीडियाला जाण्यास नाकारण्यात आलेलं आहे, परवानगी देण्यात आलेली नाही. याच दरम्यान आता 31 मार्चला अमरावती बेलोरा विमानतळ सुरू होणार का हे अद्याप आम्हाला कळू शकलं नाही. हीच माहिती घेण्याकरिता आपण दाखल झालोय, मात्र मीडियाला आतमध्ये प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. नक्कीच या ठिकाणी आता 31 मार्चला विमानतळ सुरू होणार का, आकाशात विमाने झेप घेणार का, हे सुद्धा आता म्हणणे योग्य ठरणार नाही. कॅमेरामॅन रोहित खडेसोबत मी अजय शृंगारे पात्रा, city news Amravati.
31 मार्चपासून अमरावतीच्या बेलोरा विमानतळावरनं विमानसेवा सुरू होणार का याबाबत निश्चितता नाही. प्रशासनाने अधिकृत माहिती द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. पुढील काही दिवसातच या संदर्भात स्पष्टता येईल. या विषयावर आम्ही सतत लक्ष ठेवून आहोत.